शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज चिक्याला आणलाय.
आणलं आणलं.
कसं काय नियोजन आहे चिक्याचं आज काय?
काय दिलंय याला सचिन मामाला.
सचिन मामा.
पिंपळ.
कोण पाहणार आहे चिक्यावर आज?
आता काय मला सांगितलं नाही, फक्त बैल आणा.
मामा.
माझं मी कसे मी कशा बरं घालेल एवढंच म्हणलं, जाऊ द्या म्हणलं, विचारायच नको.
म्हणजे स्वतः मामाने नियोजन केलं.
स्वतः मामाने केलं नियोजन.
म्हणजे आणि एक वैशिष्ट्य आहे चिक्याचं, म्हणजे अड्ड्यात जे जे मैदान आहे त्या त्या मैदानात पाहायला येणारा बैल म्हणजे आपला चिक्या.
ठीक आहे.
काय काय सांगाल?
काय असतं, जागा बिगा गावठी बैलाला बांधायला व्यवस्थित असतं ना. आमचं पहिल्यापासून चिक्या मैदानात यायचं म्हणलं तर मैदानात पहिल्यांदा आम्हीच असतो, कारण आपल्याला लवकर उठून आपला बैल मैदानावर पोचणं गरजेचं आहे. सावली गावठी, जागा गावठी, परत टेन्शन घेत नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
फौजी, काय सांगाल आज लय दिवसात मैदानात आला?
2-3 दिवस सुट्टीवर होतो. आज बरं वाटतंय मैदानात आलोय.
कशी तयारी झाली काय?
तयारी जरा उशीर झालाय लांब असल्यामुळं, चालली तयारी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शौकत पटेल, औरंगाबाद.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
आझाद आणि चित्रा.
आझाद आणि चित्रा. कसं काय नियोजन असणार आहे का? घरचीच गाडी पाहणार आहे का?
घरचीच गाडी गाळणार.
काय सांगाल, एवढ्या लांबून येऊन तुमचं नाव होतंय आत्ता?
आणि आज आमची अशी इच्छा आहे का आज आम्ही गुलालातच राहणार.
काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, लिमकरांचा जिगर सुद्धा या आणेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदिग्रह हनुमंत सावंत, लिंब.
गाव गाव आपलं?
लिंब.
आज कुणाला आणलंय?
जिगर.
मित्रांनो, लिमकरांचा जिगर सुद्धा या आणेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे आज?
आज युवराज खोडशीकर,
हा.
युवराज पाटील खोडशीकर म्हणून यांचा गरुड आहे आज आपल्या बैलासोबत.
आज तुमच्या भागातलंच मैदान आहे.
हो.
काय सांगाल, काय अपेक्षा आहे आज?
अपेक्षा काय, परवा दिवशी आरामवाडीमध्ये घरच्याच गाडीनं गटपास केला होता.
हा.
सेमीला थोडं व्हायचं इकडे तिकडे झालं. आज त्या पद्धतीनं गरुडा चांगला बैल घातलाय. बघूया, प्रयत्न करणं आपलं काम आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रणय बाबर.
गाव आपलं?
किकली.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शिवाला.
मित्रांनो, किल्लीकरांचा शिवा सुद्धा या आणेवाडी मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे?
नाही, आज भावाने केलं.
भावाने केलंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विकास जनार्दन ठोंबरे.
गाव आपलं?
उंबरगाव दिघंची.
दिघंची. आज रायफल आणलाय.
हां.
कसं काय नियोजन आहे आजचं?
हे इथले आपले जोडीदार आहे ते पक्ष्या.
पक्षा.
सिंदूरजन पक्ष आहे का ते?
हा, मागच्या वेळी एक नंबर केलेला ह्या मैदानात.
हां हां.
तर त्यांच्या बैलावर.
फायनल बरं पैकी झालेले आहेत, काय सांगाल, कुठले कुठले आहेत काय?
ते लय फायनल आहे, ते 16-17 फायनल आहे.
आणि आत्ताच एक आंधळीत आत्ता.
आता चालू आंधळीत झालेला आहे. हो, 3 तारखेला.
3 तारखेला. मग बगाडाचा रथ बी वाढलेला आहे त्याने आत्ताच.
हो हो हो.
काय सांगाल रायफल विषयी?
रायफल पळतो आज चांगलाच, काय तेच नाही सांगायचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो हो हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कृष्णा मुळीक, वाटेगाव.
वाटेगाव. आज कोणाला घेऊन आलाय?
हा वजीर आहे.
कसं काय नियोजन आहे वजीरचं?
वजीरचं नियोजन इथलाच बैल आहे.
भागातलं, या भागातलं.
हा, ह्यांच्यात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संकेत गायकवाड.
गाव आपलं?
मोरगत.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
बावऱ्याला.
बावऱ्याला. भागातलंच मैदान आहे.
भागातलंच मैदान आहे.
कसं काय नियोजन केलेलं आहे?
चांगलं केलंय.
कुठं कुणी नियोजन केलेलं आहे?
सत्यम भोसले.
सत्यम भोसले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदर्श होंबळे.
गाव आपलं?
वेळी.
व्याळी. आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामीला.
कसं काय नियोजन केलेलं आहे स्वामीचं आजचं?
नियोजन झालंय बघा आनेवाडीच्या बुलेटवर.
म्हणजे त्यांच्याच भागातलं मैदान आहे आजचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रुद्र विक्रांत डोंगरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
आबा डोंगरेचा पायलट आणि नंद्या.
हा पायलट आणि नंद्या उतरतोय.
नंद्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नंद्याला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय, घातलाय चांगला फेरा.
आज भागातलंच मैदान आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
भागातलं मोठं मैदान आहे.
अनु विहाळीकरांचा अंजीर सुद्धा या आणेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे अंजीरचं आजचं?
आहे नियोजन चांगले.
आज भागातलं मैदान आहे.
हो.
कसं काय केलेले नियोजन आज?
नियोजन केले, आता गाडी पळेल तवाची खरी.
गाडी पळेल तेव्हा दिसणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
जगन्नाथ शिवणकर, खर्शी.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज विराटला घेऊन आलो.
विराट. कसं काय नियोजन आहे विराटचं आजचं?
नियोजन आहे ना, एक बाहेरचा बैल घातलाय.
आज भागातलं मैदान आहे.
हो.
काय आहे म्हणजे?
काय नाही, भागातला मैदान आहे म्हणून आपलं पायरा बिरा चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं ओम मोरे.
गाव?
गाव दुसकराडी.
दुदुस्करवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या, हॉटेल दक्कन पठार.
दक्कन पठार.
हां.
कसं काय नियोजन आहे आजचं?
सेटने केलंय.
शेटने केलेलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.